तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आदिवासी भागात विकासाच्या नावाखाली गैरप्रकार, शाळा व रस्ता कामात भ्रष्टाचाराचे आरोप. जळगाव जामोद सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी भागात सुरू असलेल्या विकासकामांबाबत गंभीर आरोप समोर येत आहेत. जिल्हा परिषद बांधकाम विभागांतर्गत आणि सर्व शिक्षण अभियान योजनेतून करण्यात आलेल्या शाळा संरक्षण भिंत दुरुस्ती व सिमेंट रस्ता कामात निकृष्ट दर्जा आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. यामुळे आदिवासी भागातील विकासाच्या कामांवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जळगाव जामोद तालुक्यातील गारपेठ जुने हे गाव ग्रामपंचायत उमापूर अंतर्गत येते. या गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी सुमारे पन्नास फूट लांबीची संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. मात्र या कामात ठेकेदाराने अत्यंत हलक्या प्रतीचे सिमेंट, विटा आणि नदीची रेती वापरल्याचा आरोप होत आहे. शाळेसमोरील गेट बसविताना देखील निकृष्ट दर्जाचे पाईप वापरण्यात आल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्ष कामाचा दर्जा पाहता खर्च कमी असल्याचे दिसत असताना या कामासाठी तब्बल चार पूर्णांक पाच लाख रुपयांचे बिल सादर करण्यात आले आहे. त्यामुळे शासकीय निधीचा गैरवापर झाल्याचा संशय बळावला आहे. या प्रकारामुळे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. संरक्षण भिंत मजबूत नसल्यास भविष्यात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चिंता पालकवर्गातून व्यक्त केली जात आहे. अन्य गावांतील शाळा व कामांमध्येही संशय. हणवतखेड येथे करण्यात आलेल्या शाळा रिपेअरिंग आणि रंगरंगोटीच्या कामातही अनियमितता आढळून आली आहे. काही ठिकाणी नवीन साहित्य वापरल्याचे दाखवून प्रत्यक्षात जुनेच साहित्य बसवण्यात आल्याचे आरोप होत आहेत. कागदोपत्री काम पूर्ण दाखवले जात असले तरी प्रत्यक्ष स्थिती वेगळी असल्याचे चित्र आहे. ग्रामपंचायत सुनगाव अंतर्गत येणाऱ्या कडुपाटा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत षटकोनी शाळेचा स्लॅब काढून तीन पत्रे बसवण्यात आली आहेत. येथेही सपोर्टसाठी वापरण्यात आलेले पाईप हलक्या प्रतीचे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या कामातही दर्जाबाबत तडजोड करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. उमापूर शाळेच्या कामातसुद्धा असाच प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. एकाच ठेकेदारामार्फत करण्यात आलेल्या विविध कामांमध्ये सातत्याने तक्रारी येत असल्याने संशय अधिक गर्द होत आहे.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी शाळांमध्ये रिपेअरिंग, रंगरंगोटी आणि बांधकाम करताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा दावा करण्यात येत आहे. इतकेच नव्हे तर रायपूर या आदिवासी गावात करण्यात आलेल्या सिमेंट रस्ता कामातही निकृष्ट साहित्य वापरल्याचे आरोप पुढे आले आहेत. रस्ता काही दिवसांतच खराब होण्याची चिन्हे दिसू लागल्याचे स्थानिक सांगतात. या सर्व प्रकरणांची सखोल आणि निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेतल्यास शेतकरी महासंघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. आदिवासी भागातील विकासकामे केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष गुणवत्तापूर्ण व्हावीत, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.